आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे पशुवैद्यकीय रुग्णालय आहे, मात्र गेल्या एक वर्षापासून येथे एकही डॉक्टर उपलब्ध नाही. यामुळे शिपाई वर्षभराहून अधिक काळ कोणताही अनुभव नसताना जनावरांची तपासणी करत आहे. त्यामुळे परिसरातील पशुवैद्यकीय रुग्णालयात लवकरात लवकर तज्ज्ञ डॉक्टरची नियुक्ती करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. परिसरातील जनावरांना विविध आजारांची लागण होऊन त्यांना उपचारासाठी शिंदखेडा येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात आणले जाते. मात्र येथे डॉक्टरच नसल्यानं जनावरांवर शिपाई उपचार करतात. अनुभवाअभावी जनावरांच्या आरोग्याची भीती शेतकऱ्यांना कायम आहे. या रुग्णालयात गरोदरपणासाठी येणाऱ्या गाय, म्हशी, शेळ्या आदी प्राण्यांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार होणे अपेक्षित आहे. मात्र पशुवैद्यकीय तसेच उपयोगी मशिनरी नसताना जनावरांवर उपचार कसे करायचे असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिंदखेडा तालुक्यात बहुतांश लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. शेतीसाठी जनावरे लागतात. याशिवाय अनेक शेतकरी पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. अशा परिस्थितीत जनावरे आजारी पडण्याचं प्रमाण अधिक आहे. मात्र गेल्या एक वर्षापासून येथे पशुवैद्यकीय डॉक्टर नसल्यामुळे शेतकरी आणि पशुपालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. आणि शिंदखेडा येथे तालुका लघु पशुवैद्यकीय रुग्णालय असूनही मागील एक वर्षापासून या ठिकाणी डॉक्टरच नसल्यामुळे शेतकरी आणि पशुपालकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. या भागात शेतकऱ्यांसाठी मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देऊन तातडीने येथे पशुवैद्यकीय नेमून शेतकऱ्यांच्या जनावरांच्या उपचारासाठी व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिंदखेडा येथील पशुवैद्यकीय रुग्णालय पशुसंवर्धन अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, वरिष्ठ लिपिक, व्रणोपचारक ही पदे अजूनही रिक्त आहेत. डॉक्टर तुषार पाटील हे सावळदे येथील रुग्णालयात कार्यरत आहेत. त्यामध्ये त्यांना शिंदखेडा येथील रुग्णालयाचा अतिरिक्त भार देण्यात आलाय, म्हणून त्यांना रोज शिंदखेडा येथे हजर होणं शक्य होत नाही. रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावी, तसेच काऊ लिफ्टिंग मशीन सदर रुग्णालयामध्ये उपलब्ध करण्यात यावं अशा आशयाचे निवेदन शहरातील काही शेतकऱ्यांनी दिलं आहे. परंतु अद्यापही त्यावर कसलीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच औषधींचाही तुटवडा आहे. जनावरांसाठी औषधी उपलब्ध राहत नाहीत अशी पशुपालकांची तक्रार आहे.
तालुका सचिव शिंदखेडा या दवाखान्यामध्ये माझं मला ॲडिशनल चार्ज देण्यात आलेला आहे. माझं नाव डॉक्टर तुषार पाटील. माझ्याकडे सावळदे या दवाखान्याचा मुख्य कारभार आहे आणि ॲडिशनल चार्ज असून आठवड्यातून एक दिवस मी इथे येऊन ट्रीटमेंट करतो. सोबतच ट्रीटमेंट आणि सगळ्या गोष्टी पाहतो. माझ्याकडे सहाय्यक आयुक्त पदाचा कारभार इथला. सोबतच या दवाखान्यामध्ये मागील तीन ते चार वर्षांपासून जवळपास सहाय्यक आयुक्त पदाचं पण आणि पशुधन विकास अधिकारी तसेच परिचारक हे तिघं पदं रिक्त आहेत. त्याच्यामुळे इथं मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने, शासनाच्या पद्धतीने मॅनेज करून या दवाखान्यात.
या डॉक्टर घ्या तुम्ही. सदर एक तासापासून उभे आहे, तिथं डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. शिंदखेडा तालुक्याची एकदम बिकट परिस्थिती आहे की गुरांचे डॉक्टर जर डॉक इथं जर गाय आणली पशुवैद्यकीय याच्यात शिपाई काम करतात, पण डॉक्टर अवेलेबल नाही आहे. हे साधारणतः वर्षापासून चाललं आहे असं.
प्रतिनिधी भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.